ते मी असं म्हणणार आहे की लोकसंख्या जशी वाढते तशी गणपतीची संख्या सुद्धा वाढते. त्या ह्याच्यामध्ये इथे कुठेतरी नियंत्रण येणं हे गरजेचं आहे. त्या ह्याच्यामध्ये आता पैशाचा सुळसुळाट एवढ्या मोठ्या प्रमाणात चाललेला आहे की एका रस्त्यावरती दहा गणपती तुम्हाला दिसतात.
हो.
तेव्हा हा श्रद्धेचा भाग नाही तर हा खेळाचा भाग झाला असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्याच्यामुळे महानगरपालिका असेल किंवा राज्य शासन असेल, त्यांनी जेवढे जुने गणपती उत्सव मंडळ जी आहेत, जुनी आहेत सगळी, त्यांना बोलवून एक योग्य ते पॉलिसी या ठिकाणी केली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानणार आहे. नाही तर असणारं राजकारणासाठी मंडळ काढायचं, बसवायचं, तिथे जे काही चालतं ते चालतं त्याच्यामध्ये, परंतु उपासनापेक्षा हेटाळणी अधिक त्या ठिकाणी निर्माण होते अशी परिस्थिती आहे. तर त्याला कुठेतरी नियंत्रण केलं पाहिजे या मताचा मी आहे.